या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी होणारा हा कार्यक्रम, आदरणीय या संस्थेचे जे काही प्रमुख आहेत, चालक आहेत, ते दीपकजी पायगुडे सर यांनी सुद्धा या फुलगावच्या माळावरती या ज्ञानयज्ञामध्ये आपल्या कष्टाची, आपल्या त्यागाची आहुती दिली आणि त्यामुळं या माळावरती गुणवान आणि प्रतिभावंत विद्यार्थ्यांचा मळा फुललेला आहे. ज्या प्रकारे कर्मयोगी किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक लोक या महाराष्ट्राला लाभले, त्याचप्रमाणे आदरणीय दीपक भाऊ पायगुडे यांचं काम या शिक्षण क्षेत्रामध्ये आहे. गेल्या 2-3 वर्षापासून दीपक भाऊशी माझा संबंध आला, त्यांच्याबरोबर अनेक चर्चा झाल्या. तर प्रत्येक चर्चेमधनं या माणसामध्ये मला या भागातला विद्यार्थी घडवण्यासाठीची तळमळ आणि त्याच्यासाठी त्यांनी घेतलेला ध्यास आम्हाला सातत्याने दिसला. सातत्याने आमची चर्चा होती की या भागातला विद्यार्थी कसा घडला जाईल, या भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये किंवा तरुणांमध्ये, युवकांमध्ये वेगळ्या प्रकारचं काम करण्याची जी काही इच्छाशक्ती आहे किंवा वेगळ्या प्रकारचं काम करण्याची तडप आहे ती कशा प्रकारे निर्माण करता येईल याविषयी सातत्यानं ते चर्चा करत असतात आणि तशा प्रकारचा प्रयत्न ते करण्याचा सातत्य कार्यक्रम या ठिकाणी दाखवला गेला. अतिशय प्रतिभावंत असा हा माणूस. मगाशी चर्चा करताना सुद्धा ते आम्हाला जाणवलं. आमची ओळख कोणीतरी करून दिली, आदरणीय राहुलदादा यांनी करून दिली आणि पुढच्या 3 मिनिटामध्ये ओळख झाल्यानंतर, 3-5 मिनिटामध्ये ओळख झाल्यानंतर प्रत्येकाला नावानिशी ओळखणं, त्याचबरोबर प्रत्येकाचे व्यवसाय काय, कोण काय काम करतं हे लक्षात ठेवणं आणि प्रत्येकाला त्या प्रकारे ओळखणं अशी प्रचंड प्रतिभा या माणसामध्ये आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यांची वेगळी ओळख करून देण्याची गरज नाही, पण चित्रपट क्षेत्रामध्ये त्यांचं काम हे फार मोठं आहे. त्याचबरोबर ते चांगले लेखक आहे, त्याचा मला परिचय गेल्या 2-4 दिवसापूर्वीच झाला. अतिशय प्रतिभावंत माणूस या ठिकाणी आपल्याला आजच्या या कार्यक्रमासाठी वक्ता म्हणून लाभलेला आहे. त्यांनी जे काही समाजामधली परिस्थिती आहे त्या समाजामधल्या परिस्थितीचं एक चांगलं चित्रण चित्रपटामधून केलं आहे आणि चित्रपटामध्ये मनोरंजनाबरोबर सामाजिक परिवर्तन करणं, प्रबोधन करणं असं काम त्यांनी आपल्या चित्रपटांमधून केलं. त्याच्यामुळं या एकूणच कार्यक्रमाचा जो हेतू आहे, कार्यक्रमाचा हेतू आहे की आपल्याला समाजाला बदलायचं आहे आणि त्या हेतूला धरून एक चांगला, एक समर्पक वक्ता आपल्याला या कार्यक्रमासाठी लाभलेला आहे. भाऊंशी आमची बऱ्याचदा चर्चा होते आणि भाऊंचा अतिशय वेगळा विचार आहे की आपल्या भागातले जे काही विद्यार्थी, आपल्या भागातले जे काही तरुण आहेत, आपल्या भागातले जे काही लोक आहेत यांच्यामध्ये आमूलाग्र बदल होण्याची गरज आहे. मगाशी प्रवीण दादांनी म्हटलं की मराठी माणूस व्यवसाय करत नाही. आपण 14-15 व्यावसायिकांना भेटलो आणि त्यांच्याशी चर्चा केली आणि तुम्ही अतिशय प्रेरणादायी त्या ठिकाणी बोललात की मराठी माणसं सुद्धा व्यवसायामध्ये यायला लागलेली आहेत, मोठं काम करायला लागलेली आहेत. पण माझी संकल्पना, जसं भाऊंनी मगाशी म्हटलं की प्रत्येकाने एक शून्य वाढवण्याची गरज आहे, तशीच माझी पण संकल्पना आहे की या ठिकाणी IITच्या प्रिपरेशनसाठीचे जे काही कोर्सेस आहेत ते चालतात, JEEचे कोर्सेस चालतात, नीटचे कोर्सेस चालतात. आणि मला विशेषत्वानं सांगायचं आहे की या ठिकाणी 90%पेक्षा जास्त मार्क्स मिळणाऱ्या विद्यार्थ्यांना आदरणीय भाऊ हे पूर्णपणे स्कॉलरशिप देऊन त्या होतकरू विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मदत करतात आणि त्यांना शिक्षण संलग्न आहे किंवा एका विचाराचे आहे, म्हणून आम्ही त्याच्यावरती चर्चा करतो की आपल्या या भागातनं IITमध्ये जाणारा, IIMमध्ये जाणारा विद्यार्थी घडला पाहिजे. आपल्या या भागातनं का सुंदर पिचाई दुसऱ्या राज्यामध्ये जन्माला येतो? सुंदर पिचाई हे गुगलचे CEO आहेत. गुगल ही अशी कंपनी आहे, तिचं जेवढं साम्राज्य आहे, म्हणजे कितीतरी देशांची जेवढी एकूण बजेट आहे त्याच्यापेक्षा जास्त उलाढाल असणारी गुगल ही कंपनी आणि ती गुगल कंपनीचा प्रमुख हा आपल्या भारतातला आहे. तर सुंदर पिचाई आपल्या भागातनं का तयार होऊ नये? मेडिकल सायन्समध्ये आपल्या भागातनं डॉक्टर तात्याराव लहानेंसारखे कार्यकर्तृत्वान, ज्यांचं पूर्ण देशामध्ये नावलौकिक आहे, अशा प्रकारचे डॉक्टर्स आपल्या भागातनं का तयार होऊ नयेत? IAS, IPS, civil सर्व्हिसेसमधनं तयार होणारे जे काही IAS किंवा IPS तयार होतात, आपल्या भागातनं ते तयार का होऊ नयेत? चांगले कलाकार, आता प्रवीण तरडे हे एक चांगले कलाकार आहेत, तर तसे अनेक कलाकार आपल्या भागातनं का तयार होऊ नयेत? लेखक असतील, पु ल देशपांडे, प्रज्ञा अत्रे, विंदा करंदीकर, असे अनेक लेखक, कवी, कवयित्री या देशामध्ये निर्माण झाले, आपल्या राज्यामध्ये तयार झालेले आहेत. तर तशा प्रकारची लोक आपल्याकडे का तयार होऊ नयेत? मनू भाकर सारखी एक ऑलिम्पिक विजेती त्या ठिकाणी स्पर्धक आपल्या भागामध्ये तयार का होऊ नयेत? अनेक असे क्षेत्र आहेत ज्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या संधी आहेत आणि भाऊंची संकल्पना आहे की आपल्या भागातनं सुद्धा अशाच प्रकारचे चांगले, गुणवान, प्रतिभावंत लोक तयार होण्याची गरज आहे. आता याच्यामध्ये काही कमी आहे का? आपल्या भागामध्ये काही कमी आहे का? मुलांमध्ये क्षमता कमी आहे का? तर या ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये प्रचंड क्षमता आहे, प्रचंड पोटेन्शियल आहे. साधनांची कमी आहे का? तर निश्चितपणाने साधनांची कमी नाही आहे. इथं खूप चांगल्या प्रकारची साधनं, अतिशय चांगल्या शाळा आहेत, पालकांची परिस्थिती सुद्धा चांगली आहे. पण महत्वाचा बदल होणं गरजेचं आहे, ती म्हणजे मानसिकतेमध्ये बदल होणं गरजेचं आहे, लोकांच्या विचारांमध्ये बदल होणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनं एक पाऊल म्हणून भाऊंनी या अशा सारख्या कार्यक्रमांची या ठिकाणी सुरुवात केली. आज आपल्याकडे प्रवीण दादा आले आहेत. इथून पुढच्या काळामध्ये अजून असे अनेक व्यक्ती, अनेक वक्ते, अनेक चांगले लोक आपल्याकडे येतील, आपल्याला प्रबोधन त्या ठिकाणी करतील, आपल्याला प्रेरणा देतील, आपल्याला मार्गदर्शन करतील. आणि भाऊंनी जसं मागच्या चर्चेमध्ये आमच्याशी बोलताना म्हटलं की हा इव्हेंट होऊ नये तर ही एक मुवमेंट व्हावी, अशा प्रकारची चळवळ आपल्याला या भागामध्ये उभी करायची आणि अनेक चांगली लोक, अनेक मोठ्या पदावरती जाणारे लोक आपल्याला या भागामधनं, या परिसरामधनं तयार करायचे. आणि या संकल्पनेतनं मला वाटतं हा आजचा कार्यक्रम आहे. आणि तशा प्रकारची चळवळ आपण सर्वजण जे जे ज्याला ज्याला शक्य आहे त्या प्रकारची आपण अशा प्रकारची चळवळ उभ्या करण्यासाठी प्रयत्न करतो. तसा ध्यास आपण घेऊ, तशा प्रकारचा विचार आपण निश्चितपणानं पुढे घेऊन जाण्याचं काम करू. शाळेचा जो काही मी अनुभव घेतलेला आहे, मगाचा कार्यक्रम आपण बघितले, त्यानंतर मी शाळा फिरून पाहिली, तर मला असं वाटतं की विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यामध्ये चांगले विचार, चांगले गुण, ज्ञान आणि जिद्द याची ज्योत लावण्याचं काम ही शाळा निश्चितपणानं करेल. फक्त त्या ज्योतीला फुंकर घालण्याचं काम, ती तेवत ठेवण्याचं काम आणि या शाळेचा आणि या परिसराचा नावलौकिक पूर्ण जगामध्ये घेऊन जाण्याचं काम हे आपल्या सगळ्यांना करायचं आहे. तशा प्रकारे तुम्ही कराल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर समोर.
नमस्कार, मी प्रवीण चौधरी. थोर स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त लोकसेवा प्रतिष्ठान फुलगाव या ठिकाणी प्रवीण तरडे यांचा विद्यार्थ्यांना आणि युवकांना मार्गदर्शनपर कार्यक्रम होणार आहे. 23 जानेवारी 2025 रोजी लोकसेवा प्रतिष्ठान फुलगाव या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम आहे. ग्रामीण भागातला एखादा सामान्य माणूस कशा प्रकारे आपल्या कर्तृत्वाच्या जोरावरती जगामध्ये नावारूपाला येऊ शकतो, याचं एक उदाहरण म्हणजे श्री प्रवीण तरडे आहे. त्यांना ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी आणि त्यांचा जो काही जीवन प्रवास आहे तो समजून घेण्यासाठी या भागातील सर्व युवकांनी, विद्यार्थ्यांनी या ठिकाणी होणाऱ्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे, अशा प्रकारची मी आपणाला विनंती करतो.